हे बघा, तुम्ही बघता ते काय सुंदर अशी आपली कुरकुरीत कारली तयार झालेली आहे. कमी तेलामध्ये आणि कमी वेळामध्ये हे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी चार मध्यम आकाराचे कारलं घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि धुतल्यानंतर आता आपल्याला या कारल्याचे साल काढून घ्यायचे आहेत. साल नाही काढले तरी चालणार आहे, पण येथे मी साल काढून घेत आहे. आता साल काढून झाल्यानंतर आता आपण काय करायचं आहे, कारल्याचं मागचं आणि पुढच्या साईडचं जे काही देठ असतं ते थोडं थोडं आपल्याला कापून घ्यायचं आहे. असं सर्व कारल्यांचं आपल्याला कापायचं आहे. येथे मी दोन कारल्यांचं तुम्हाला इथे कापून दाखवते. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जे कारल्याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत, असे पातळ पातळ आपल्याला याचे कारल्याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत, असे छान चकत्या करून घ्यायचे आहेत. आता या कारल्याचे जर आपल्याला पटकन अशा चकत्या करायच्या असेल तर त्यासाठी आपण काय करायचं, बटाट्याचे जे चिप्स करण्यासाठी आपण जे स्लायसर वापरतो त्याने आपण हे पटपट पटपट याच्या स्लाइस करू शकतो. आता हे बघा, इथे मी सर्व कारल्याचे छान असे हा स्लाइस करून घेतलेले आहेत, पातळ पातळ अशा करायच्या आहेत. आणि आता काय करायचं, या स्लाइसमध्ये ज्या सीड्स असतात, बिया असतात, त्या तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही काढून घ्या. मी येथे काढलेला नाही आहे. आता येथे मी काय केलेलं आहे, एक चमचा मी मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद आणि मीठ आपल्याला छान कारल्याच्या ज्या स्लाइस आपण करून घेतल्या आहेत त्याला छान असं चोळून घ्यायचे आहेत, छान मस्तपैकी एक सारखं लावून घ्यायचं आहे आपल्याला.
आता
हे बघा, लावून झाल्यानंतर येथे तुम्ही हे असंच पंधरा मिनिटासाठी तुम्ही हे ठेवलं तरी चालणार आहे. त्याला छान असं मॉइश्चर सुटतं. पण आता मी येथे तसं करणार नाही आहे. येथे मला त्याचा कडवटपणा कमी करायचा आहे कारल्याचा, म्हणून येथे मी एक ट्रिक्स केली की येथे पाण्यामध्ये जे हळद मीठ लावलेल्या जे चकत्या आहेत ते आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटं येथे झालेले आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर पाण्याचा कलरही चेंज होतो आणि त्याचा कडवटपणासुद्धा कमी होतो. तसं त्याला छान असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला. कारल्याच्या ज्या स्लाइस करलेल्या आपण त्या छान अशा पिळून पिळून आपण एका बाउलमध्ये ह्या सर्व काढून घेऊया.
आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतर इथे एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन पीठ आपण यामध्ये घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार.
आता सर्व वस्तू आपल्याला कारल्याच्या ज्या स्लाइस केलेल्या आहेत त्याला हे सर्व छान कोटिंग करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं असं कोटिंग व्हायला हवं.
हे बघा, मस्तपैकी छान मिक्स करून झालेलं आहे, छान कोटिंग आलेलं आहे याला. आता आपण फ्राय करायला घेऊया. तवा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यानंतर एक चमचा मी इथे तेल घालून घेतलं आहे आणि तेल घातल्यानंतर आता हे एक एक स्लाइस आपण जे कारल्याचं कोटिंग करून घेतलेलं होतं ते एक एक स्लाइस आपल्याला तव्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा जर तुम्हाला हवं असेल तर करू शकतात. तर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये वन एटी डिग्रीला तुम्ही सग कारल्याचे जे स्लाइस आहे त्याला तेल लावून वन एटी डिग्रीला पंधरा मिनटं त्याला छान फ्राय करू शकतात. आता हे बघा, यामध्ये मस्तपैकी आपल्याला मीडियम गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि छान असं वरतून थोडंसं तेल मी सोडलेलं आहे की अजून छान क्रिस्पी होण्यासाठी. असं सुद्धा तुम्ही नाही सोडलं तरी ते क्रिस्पी होतील, पण थोडं सोडलं तर ते छान असे क्रिस्पीनेस, त्याला क्रंचीनेस येतो. आणि आता एका साईडने आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत छान हे फ्राय करून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात एका साईडने हे कारले क्रिस्पी होण्यासाठी आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे बघा, फॉकच्या साहाय्याने आपल्याला हे छान पलटून घ्यायचे आहेत.
हे
हे बघा, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. मला असं वाटतं फ्राय करण्यापेक्षा तुम्ही असे शालो डीप फ्राय करण्यापेक्षा असे शालो फ्राय जर तुम्ही केले तर छान असं मस्त होतात, खूप वेळ लागत नाही, लवकर असे हे तयार होतात. आता दुसरी बॅचसुद्धा आपण याच पद्धतीने थोडं तेल टाकून ह्या कारल्याच्या स्लाइस आपण इथे तव्यावरती ठेवून छान दोघं साईडने क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, दुसरी सुद्धा बॅच आपली तयार झालेली आहे, कुरुम असे झालेले आहेत.
वाव, काय मस्त दिसतात ते, मस्त कुरुम
तुम्ही सुद्धा हे करा आणि तुम्ही मुलांना तुम्हाला जर कुरुम कुरुम खायला द्यायचं असेल तर हे पौष्टिक असं तुम्ही देऊ शकतात. चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान असे हे लागतात. तुम्ही नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली कारले.
आहो.
तुम्ही पण असंच करतात का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.